मुचंडी तालुका जत जिल्हा सांगली येथे रस्त्यावरती अपघात, दोन युवकांचा मृत्यू. मुचंडी तालुका जत जिल्हा सांगली येथे जत ते विजयपूर या राष्ट्रीय महामार्गावर मुचंडी गावाजवळच मालवाहतूक टेम्पो आणि आयशर ट्रक या वाहनांची समोरासमोर धडक होऊन टेम्पोतील दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर आयशरमधील ड्रायव्हर गंभीर जखमी झाला असून ही घटना शनिवारी कुलंगी वस्तीसमोर मुचंडीजवळ घडली असून मोहम्मद कुमसगी वय 22 सध्या राहणार विजयपूर, मूळ राहणार कोकटनूर तालुका सिंदगी जिल्हा विजयपूर व दीपक अर्जुन वडर वय 23 राहणार पडनूर तालुका इंडी जिल्हा विजयपूर अशी मृत झालेल्या दोघांची नावे आहेत. तर अपघातात आयशर चालक बसवराज मुंजेनावर वय वर्ष 45 राहणार विजयपूर कर्नाटक हा गंभीर जखमी झाला आहे. त्यांच्यावरती जत येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहे. जत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की सिंधी ओढ्यानजीक कुलंगी वस्तीसमोर मुचंडीजवळ टेम्पो क्रमांक KA 63 A 3190 Jat येथील एका कंपनीचा माल खाली करून विजयपूरकडे निघाला होता, तर आयशर क्रमांक KA 28 D 0629 बेदाणा भरून विजयपूर तासगावकडे निघाला होता. मुचंडी गावापासून 2 किलोमीटर अंतरावर पुढील वाहनाच्या बाजूने पुढे जाण्याच्या प्रयत्नात असलेल्या टेम्पोने समोरून येणाऱ्या आयशरला जोरदार धडक दिली. ही धडक भयानक होती. टेम्पोमधील दोघांचाही तरुणाचा मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच जत पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. जखमींना उपचारासाठी जत येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये हलवण्यात आले, तर घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह उत्तरी तपासणीसाठी जत ग्रामीण रुग्णालयामध्ये पाठवण्यात आले. अधिक तपास जत पोलीस करत आहेत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.